यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र नागपूर केंद्रावरून सहक्षेपित करत आहोत.
घाटंजी तालुक्यांमध्ये पावसानं सरासरी ओलांडली. पावसाचा जोर पाहता जिल्हाधिकाऱ्यांनी संपूर्ण यंत्रणेला अलर्ट राहण्याचे निर्देश दिले असून कोणालाही मुख्यालय सोडता येणार नाही असे आदेश दिले आहे. दारव्हा शहर पाणीपुरवठा योजनेचा पालकमंत्री संजय राठोड यांनी महसूल भवन इथं आढावा घेतला. लवकरात लवकर शहरातील पाणीपुरवठा सुरळीत करा अशा सूचना त्यांनी संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना दिल्या. योजना पूर्ण होण्यासाठी होत असलेल्या विलंबाबाबत पालकमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. दारव्हा शहरातील ही योजना 2016 मध्ये मंजूर झाली आहे. जास्तीत जास्त 2 वर्षात काम पूर्ण होणं अपेक्षित होतं, परंतु कंत्राटदाराच्या निष्काळजीपणामुळे अद्याप योजना सुरू झालेली नाही. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत यवतमाळ जिल्ह्यातील नोंदणीकृत सक्रिय बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वितरित करण्यात येत आहे. वाटपासाठी तालुकानिहाय दिवस निश्चित करण्यात आले असून कामगारांनी निश्चित दिवशी संचाचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. पंढरपूर इथं विठुरायाच्या दर्शनासाठी यवतमाळ इथून दिव्यांगांची वारी विठ्ठलाच्या दारी पालखी घेऊन निघाली आहे. दिव्यांग संघ आणि सेवा समर्पण प्रतिष्ठानच्या राज्यातील हा पहिलाच उपक्रम होता. मोठ्या संख्येनं दृष्टीहीन वारकरी आषाढीनिमित्त हरिनामाचा गजर करत पंढरपूर इथं चंद्रभागेच्या वाळवंटात दाखल होण्यासाठी अंगारकी चतुर्थीला सिद्धिविनायक मंदिरात दर्शन घेऊन निघाले. पूर्णतः दिव्यांगांची वारी ही पंढरपुरात जाणारी महाराष्ट्रातली पहिलीच वारी ठरली. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील आमदापूर लघु पाटबंधारे प्रकल्पातील प्रकल्पग्रस्तांचा अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला पुनर्वसनाचा प्रश्न अखेर मार्गी लागला. या प्रकल्पाच्या प्रलंबित पुनर्वसनासाठी 29 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. पालकमंत्री संजय राठोड यांनी आमदापूर लघु पाटबंधारे प्रकल्पाअंतर्गत पुनर्वसनाच्या विषयावर प्रकल्पग्रस्तांच्या भावना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निदर्शनास आणून दिल्या. यवतमाळच्या नेर तालुक्यातील कोहळा लघु पाटबंधारे प्रकल्पामधील बुडीत क्षेत्रातील 190 रहिवासी भूखंडधारकांच्या अतिक्रमित जमिनीची मालकी दिवाणी न्यायालयानं विधिवत मान्य केली असल्यामुळे सानुग्रह अनुदानाचा पर्याय स्वीकारून तातडीनं भरपाई देण्यात यावी असे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले. कोहळा लघु पाटबंधारे प्रकल्पामध्ये मौजे कोहळा, पिंपळगाव काळे इथल्या 385 कुटुंब बुडिताखाली गेली होती, त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं आहे. जिल्हा परिषद सभागृहात वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी करण्यात आली. कृषी विभागाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री संजय राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. वसंतराव नाईक यांच्या कर्तृत्वाची उंची फार मोठी आहे, ती कोणालाही गाठता येणार नाही. त्यांचं कार्य आणि विचारांच्या प्रेरणेनं आणि त्यांनी दाखवलेल्या वाटेवर आम्ही 10 पावलं जरी चाललो तरी धन्य होऊ, असं राठोड यावेळी म्हणाले. खरीप हंगामाला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना सुरुवातीलाच कर्जाची आवश्यकता असते, त्यामुळे बँकांनी पीक कर्जाचं वाटपाचं प्रमाण वाढवावं. पीक कर्जासह शिक्षण, गृह तसंच विविध योजनांसाठी देखील कर्ज वाटपाचं बँकांना उद्दिष्ट देण्यात आलंय. बँकांनी या उद्दिष्टाप्रमाणे काम करत अधिकाधिक कर्ज वाटप करावं अशा सूचना जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया यांनी केल्या आहे. नीती आयोगाच्या वतीनं आकांक्षित तालुका कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत संपूर्णता अभियानाचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया यांच्या उपस्थितीत झरी जामणी इथं झालं. आरोग्य आणि पोषण या क्षेत्रांमध्ये एकत्रितपणे उत्तम काम करा असं यावेळी जिल्हाधिकारी यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांसह सहाय्यक जिल्हाधिकारी आणि एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांचे प्रकल्प अधिकारी उपस्थित होते.
मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी नुकतंच विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक श्री चिंतामणीच्या दर्शनासाठी यवतमाळच्या कळंब इथं भेट दिली. यावेळी त्यांनी चतुर्मुख गणेश आणि श्री कुंडाची पूजा करून श्री चिंतामणीची पूजा आणि आरती केली. राज्य शासनानं महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेचा अधिकाधिक महिलांना लाभ मिळावा आणि त्याची नोंदणी गतीनं व्हावी यासाठी ग्रामसभेत महिलांचे अर्ज भरून घेण्याच्या सूचना पालकमंत्री संजय राठोड यांनी दिल्या आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत.